मसाल्याच्या पदार्थांची झाडं, नारळी पोफळीच्या बागा, केळीच्या बागा, सुपारीची झाडं, सगळं काही या महापुरामध्ये अशा प्रकारे जमीनदोस्त झालंय. या मसाल्याच्या पदार्थांपासून, सुपारीपासून मिळणारं उत्पन्न आणि इथल्या लोकांचं आखाती देशामध्ये व्यवसायाच्या निमित्ताने जाण्याचं प्रमाण, यामुळे हा सगळा परिसर समृद्ध बनलाय. अशा प्रकारचे टुमदार बंगले हे इथलं प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळणारं चित्र. मात्र या महाप्रलय या महाप्रलयामुळे एका बाजूला मसाल्याची पा-, झाडं जी आहेत ती उन्मळून पडली आहेत, तर दुसऱ्या बाजूला या बंगल्यामधील वाहनांचीही अवस्था आपण बघू शकतो. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, खूप प्रसिद्ध अशी कविता. मात्र ही कविता या लोकांना इथं प्रत्यक्षात जगावी लागतीये. पुढचे काही दिवस या सगळ्या कवितेसारखेच त्यांना इथं लढा द्यावा लागणार आहे किंवा संघर्षमय राहणार आहेत. पुराचं पाणी ओसरल्यानंतर आता हे लोक पुन्हा त्यांच्या घरामध्ये परत येत आहेत आणि इथली परिस्थिती पाहून साहजिकच अवाक होत आहेत. रोजचं त्यांचं हे राहण्याचं ठिकाण मात्र चिखलानी पूर्णपणे बरबटून गेलंय. इथं या कुटुंबातील लोक आहेत. अगदी आज सकाळपर्यंत या घरामध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं होतं आणि आता ओसरल्यानंतर कॅम्पमधून हे लोक पुन्हा इथे येत आहेत आपल्या घराची अवस्था पाहायला.